नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. भूमि अभिलेख विभागामध्ये भूकर मापक या नऊशे तीन पदासाठीची जाहिरात आलेली आहे. फॉर्म फिलिंग झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना जे स्पेशली दिव्यांग आहेत किंवा फिजिकली हँडिकॅप आहेत अशा विद्यार्थ्यांना एक प्रश्न असतो, तो म्हणजे scribe संबंधित, म्हणजे ज्याला लेखनिक म्हणतो आपण किंवा रायटर म्हणतो. तर आपली आपल्या एका विद्यार्थी मित्रांनी त्याची कमेंट पण टाकली होती की सर त्याच्यावरती एक व्हिडिओ टाका, तोच व्हिडिओ आपण आत्ता घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये scribe म्हणजेच जो काही तुमचा लेखनिक आहे किंवा लेखक आहे किंवा रायटर आहे याचे नियम काय आहेत, त्याला आपल्याला पर्टिक्युलरली जे काही एज्युकेशनल क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये काय बसतं, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर scribe हवा असेल तर आपल्याला काय प्रोसेस करावी लागते, कुठला फॉर्म भरावा लागतो, तो कधी भरावा लागतो, त्याच्यामध्ये काय अपलोड करावं लागतं, हे सगळे डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकदम शॉर्ट व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, scribe साठीचे कोण पात्र आहेत, अप्लाय कसे कराल त्याच्यासाठी तुम्हाला जर रायटर पाहिजे असेल तर, आणि scribe साठीचे नियम काय आहेत, ओके, तर एकदम जाणून घेऊया. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही महत्त्वाचे पॉईंट्स, इम्पॉर्टंट पॉईंट्स आपण सुरुवातीला लक्षात घ्यायला पाहिजे की जी तारीख आहे एक्झामची, एक्झाम तारखेच्या आधी तुम्हाला scribe फॉर्म फिल करावा लागतो. त्याच्यासाठी तुम्ही जो scribe निवडलाय, जो लेखनिक निवडलाय तो स्वतः हजर पाहिजे फॉर्म भरताना, कारण आपल्याला लाईव्ह इमेज जी आहे, फोटो जो आहे तो त्याचा कॅप्चर करायचा आहे आणि त्याची माहिती सुद्धा आपल्याला अगोदरच घेऊन ठेवावी लागेल. जे विद्यार्थी दिव्यांग आहे, फिजिकली हँडिकॅप आहे, त्यांना तसा मेल येतो, कारण आपण जो फॉर्म भरलाय भूमी अभिलेखचा तिथे आपण दिव्यांग मेन्शन केलेलं असेल किंवा तिथे एक पर्टिक्युलर क्वेश्चन होता की तुम्हाला scribe किंवा लेखनिक हवा आहे का, तुम्ही जर येस केलं असेल तर तुम्हाला मेल येतो. ओके, त्या scribe च्या डिटेल्स तुमच्याकडे सुरुवातीलाच अवेलेबल असायला पाहिजे, कारण ते अपलोड करायचे आहेत आणि scribe चा फॉर्म भरताना तो स्वतः सुद्धा कार्यकर्ता तुमच्यासमोर असला पाहिजे, कारण आपल्याला त्याचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. Live photo of scribe has to be uploaded well while filing the form. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या सुरुवातीलाच.
बरोबर आहे. अशा प्रकारचा मेल येतो बघा. आता हा ॲक्च्युली मेल हा पीओ एक्झामसाठीचा होता, पण I B P such conduct करते. तर अशा प्रकारचा मेल येतो, Dear candidate, it is observed that you are yet to fill your scribe details for the ensuring this particular examination. Please visit I B P S official site किंवा डायरेक्ट जर लिंक घ्यायची असेल तर scribe dot I B P S dot in याच्यावरती क्लिक करायचं किंवा ही लिंक हायपर लिंक यूज करायची आणि तुम्हाला तुमच्या स्क्राईबचे फॉर्म भरता येतो, स्क्राईबसाठीचा फॉर्म भरता येतो. असा मेल ज्यांना आला त्यांना ते भरता येतं. ओके विद्यार्थी मित्रांनो, इथे आता मी specifically I B P S scribe form याच्यावरती व्हिजिट केलेली आहे किंवा या लिंकवरती जरी मी गेलो तरी मी त्या पर्टिक्युलर पेजवरती जाईल किंवा जसं आत्ता मी सांगितलं की जर मी गुगलवरती हे असं टाकलं तर online scribe form I B P S असा मला मेसेज येतो आणि त्याच्यावरती मी क्लिक केलं की ह्या डॅशबोर्डवरती मी जातो जो I B P एसचा आहे. इथे I B P एसचा तुम्हाला सिम्बॉल बघायला मिळेल आणि इथे तुम्हाला कॅन्डिडेटचं लॉग इन करायचं आहे. म्हणजे जो विद्यार्थी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांचं जे काही लॉग इन आहे तुमचं कॅन्डिडेटचं लॉग इन, ते इथे तुम्ही क्लिक करायचं आहे कॅन्डिडेट लॉग इनसाठी. ओके, कॅन्डिडेट लॉग इन तुम्ही स्पेसिफिकली क्लिक केलं की तुम्हाला काही पॉइंट्स टिक करायचे, काही महत्त्वाचे पॉइंट्स काय करायचे, टिक करायचे. याच्यामध्ये लॉग इन पॅनलमध्ये तुम्हाला काय एन्श्युअर करायचं आहे की कॅन्डिडेट्स कॉल लेटर, आता कॉल लेटर तर आलेलं नाहीत आपल्याला, पण ईमेल आलेला आहे. ओके, रजिस्ट्रेशन नंबर किंवा roll number, email I D, okay तुमचा, तर याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर हा टाकायचा आहे. त्यानंतर scribe email I D and mobile number, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रेडी ठेवायच्या आहेत. इथे काय करायचंय, इथे फक्त टिक करायचंय त्या टिक बॉक्सला. ओके, तर स्क्राईबचा ईमेल आणि मोबाईल नंबर, आता हा स्क्राईबचा आहे, रायटरचा आहे, तुमचा नाही. आधार नंबर, आधार कार्ड नंबर कोणाचा, स्क्राईबचा, कारण त्याचं एज. दोन महत्वाच्या गोष्टी आहे, एक तर तो तुमचा नातेवाईक नसावा, सेकंड तो तुमचा मित्र नसावा. त्यानंतर तिसरी आणि महत्वाची गोष्ट, एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते तुमच्यापेक्षा त्याचं खालीच असलं पाहिजे. तुमच्यापेक्षा वरती तुम्ही डिप्लोमाचे, तो डिग्रीचा, दोघंही मिळून पोस्ट घेतोय असं नाही. ओके, तर तुमच्या एज्युकेशनल क्रायटेरियाच्या खालचा तो असलेला असला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट याच्यामध्ये की जे काही scribe तुम्ही निवडताय त्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला सुरुवातीलाच काय करायची आहे, घेऊन ठेवायची आहे. ओके, त्या स्क्राईबचा फोटो जेपीजी किंवा पीएनजी फॉर्मॅटमध्ये, तोही वीस ते पन्नास केबी साईजचा. त्यानंतर त्या स्क्राईबची साईन स्कॅन केलेली जेपीजी फॉर्मॅटमध्ये किंवा पीएनजी फॉर्मॅटमध्ये, ज्याची साईज जी आहे ती दहा ते वीस केबी मधली. ओके, तुम्ही निवडलेला scribe हा कुठल्याही एक्झाममधनं डिबार केलेला नसावा. Scribe who is not involved with a debarred candidate आणि scribe is physically present for live photo capturing, जसं मी आत्ता सांगित सांगितलं. ओके, दुसरं जे मी सांगत होतो मगा की scribe जो आहे तो तुम्ही जी एक्झाम देताय त्याच एक्झामचा कॅन्डिडेट नसायला पाहिजे, म्हणजे तो जो कॅन्डिडेट आहे तो त्याच एक्झामला बसलेला नाही पाहिजे. तर हे आहे कॅन्डिडेट्स लॉग इन, याच्यामध्ये तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन आहे असं इथे मेन्शन करायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर लॉग इन क्रेडेन्शियल बघा, कॅन्डिडेट्स लॉग इन पॅनल आहे, हे तुमचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. ओके, त्यानंतर कॅन्डिडेट्स रोल नंबर, आता रोल नंबरच्या जागी जर रोल नंबर आला तर तो टाकता येतो आपल्याला, जर नाही आला तर तुम्हाला password as provided while registration, आणि इथे कॉल लेटर नाही आला तर email I D, email I D आणि पासवर्ड हा कॅप्चा टाकायचा, सबमिट करायचं. म्हणजे नेक्स्ट पेजवरती जाऊया आपण. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, या चौकोनी डब्यावरती क्लिक करून फिल करायचा आहे तुमचा ऑनलाईन सबस scribe चा फॉर्म. इथे क्लिक करायचा आहे, हे तुम्ही तुमच्या लॉग इन मध्ये गेलेला आहे. तर इथे तुमच्या scribe ची इन्फॉर्मेशन भरायची आहे. कुठली कुठली इन्फॉर्मेशन भरायची आहे, तर त्याचा मोबाईल नंबर. आता हे तुमचा मोबाईल नंबर नाहीये, एंटर डिटेल्स ऑफ scribe म्हणजे तुमचा जो लेखनिक आहे किंवा लेखक आहे किंवा रायटर आहे त्याचा मोबाईल नंबर, त्याचा ईमेल I D आणि त्याचा आधार नंबर, तीनही मॅन्डेटरी आहे, कारण हीच इन्फॉर्मेशन तिकडे दुसरीकडे जर त्यांनी फॉर्म भरला असेल तर मिळेल, त्याच्यामुळे ते डायरेक्टली चेक करू शकता की हा विद्यार्थी याच एक्झामसाठी परत बसलेला आहे का. ही सगळी इन्फॉर्मेशन तिन्ही भरली की प्रोसीड करायचं. येते लक्षात? आता प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, फोटो अपलोड करायचा आहे लाईव्ह आणि ऑलरेडी तुमचा सेव्ह केलेला. तर इथे तुम्हाला scribe चा जो सेव्ह फोटो आहे, ओके, तो पर्टिक्युलर फोटो आहे. बघा इथे बेसिक इन्फॉर्मेशन टाकली आपण ह्या स्पेसिफिकली पार्टवर, हे तिन्ही टाकल्यानंतर प्रोसीड केल्यानंतर आपण इथे आलो. त्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशन भरायची आहे तुम्हाला. तर बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये तुमचा मोबाईल नंबर ऑलरेडी आलेला आहे त्या scribe चा, ईमेल I D मगाच टाकला होता. आता इथे त्याचं नाव टाकायचं आहे, वडिलांचं किंवा पतीचं नाव जे काही मिडल नेम असेल ॲज पर कॅन्डिडेट ते टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे, वडिलांचं आणि आईचं नाव जे काही असेल ते टाकायचं आहे. इथे तुम्ही जेंडर मेल आहे फिमेल आहे ते टाकायचं आहे, scribe चा डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे आणि रिलेशन तुम्हाला तिथे मेन्शन करायचं आहे. आता रिलेशन स्पेसिफिकली आपल्याला माहिती आहे की तो रिलेशनमधला नसायला पाहिजे. ओके, ती माहिती भरल्यानंतर आपण अपलोड, म्हणजे बेसिक डिटेल भरलेत आणि आता फोटो आणि साईन अपलोड करायची आहे. तर इथे scribeचा फोटो अपलोड करायचा आहे, तर तुमच्या पी सीमध्ये अगोदरच त्याच्याच नावाने व्यवस्थित जे पी जी किंवा तुमची पी एन जी फाईल आहे वीस ते पन्नास के बीच्या साईजची, ती फाईल कुठल्या तरी लोकेशनला असेल, इथनं तुम्ही ते लोकेशन सिलेक्ट करायचं, अपलोड करायचं. त्यानंतर लाईव्ह फोटो कॅप्चर करायचा आहे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये. तर लाईव्ह फोटो कॅप्चरसाठी इथे कॅप्चर फोटोवरती जायचं, जर वेबकॅम असेल तर तुमच्या त्या पी सीला किंवा लॅपटॉपला, नाही तर हा स्कॅन क्यू आर कोड, हा एक क्यू आर कोड मिळतो तुम्हाला, ओके, मोबाईलवरनं, आणि मोबाईलनी यूज करून ते स्पेसिफिकली बाकीच्या ठिकाणी बघा प्रोसेस आहे ही लाईव्हची, तुम्हाला माहिती आहे. क्यू आर स्कॅन केला तुम्ही तुमच्या गुगल लेन्सनी तर डायरेक्टली तिथे स्विच होतं, फोटो काढायचा म्हणजे तो अपलोड होतो. येते लक्षात? आता त्याची सही, तुमच्या कार्यकर्त्याची सही, सहीची जी साईज आहे ती पण लक्षात घ्या. फाईल फॉर्मॅट कुठला पाहिजे, आयतर जे पी जी किंवा पी एन जी, आणि दहा के बी ते वीस के बी एवढी साईज तुमची असली पाहिजे. जे जिथे कुठे लो अपलो लोड केलेली असेल तिथनं ते कॉल करायची, बरोबर आहे. इथे तुमची प्रोसेस जी आहे विद्यार्थी मित्रांनो ती पर्टिक्युलर प्रोसेस ही कंप्लीट होते आणि ही तो जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा. येते लक्षात? तर scribeसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तीच परीक्षा देणारा तो नसला पाहिजे, एज्युकेशनल क्रायटेरिया जो आहे तो त्याचा कमी असला पाहिजे, तो एज्युकेशन कमी असला पाहिजे. त्यानंतर तो तुमचा रिलेशनमध्ये नसला पाहिजे, तो डिबार झालेला नसला पाहिजे, ओके. आणि ज्यांनी तिकडे रिक्वायरमेंट दिलेली आहे फॉर्म भरताना त्यांनाच मेल येईल आणि त्यांना ते पर्टिक्युलर प्रोसेस करायची आहे. आता याच्यामध्ये आपण जे सॅम्पल घेतलेलं आहे हे बँकिंग एक्झामसाठीचं होतं, आपल्याला ते सुद्धा व्हेरीफाय करायचं आहे की पर्टिक्युलर हीच प्रोसेस, कारण I B P such exam घेणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपल्या एका विद्यार्थ्याची कमेंट होती म्हणून आपण हा व्हिडिओ केला. अशाच प्रकारच्या तुमच्या जेन्युइन कमेंट ज्या असतात, ओके, तर त्या जेन्युइन कमेंट्स आम्ही वाचतो, त्याला रिप्लाय देतो आणि जी काही मदत आहे किंवा इन्फॉर्मेशन आम्हाला आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अजून एक महत्त्वाची गोष्ट की पाच तारखेपासून आपली एक सिलेक्शन बॅच सुरू होतीये, रेग्युलर बॅच आहे. याच्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन पुणे येथे मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ इथल्या आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या क्लासरूम्समध्ये ही बॅच होणार आहे. पाच तारखेपर्यंत ही पाच तारखेपासून ही बॅच सुरू होतीये. ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल seven double eight seven eight one one four one one याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तुम्ही जर पुणे किंवा नाशिकमध्ये असाल तर तुम्ही तिथल्या ऑफिसमध्ये जाऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पाच तारखेला नाशिकला सायंकाळी पाच वाजता गिरीश सरांचा सेमिनार आहे, नाशिक भरती जी आहे किंवा नाशिक महानगरपालिका भरती याच्यावरती. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, गिरीश सर स्वतः तिथे येणार आहे आणि त्यामुळे त्याचा फायदा तुम्ही नक्की घ्या आणि त्यांचं मार्गदर्शन मिळवा. ओके, हा व्हिडिओ आपले जे काही दिव्यांग बांधव आहेत किंवा ज्यांना scribeची गरज असते आणि त्यांनी त्या फॉर्ममध्ये येस केलेला आहे, हीच परीक्षा नाही, कुठल्याही परीक्षा असेल I B P S conduct करणाऱ्या, ही प्रोसेस आहे त्यांची. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या मित्रांपर्यंत ही लिंक नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या पाच बाकीच्याही मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much.